नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय अठरा पॉईंट दोन. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. सत्तर हेक्टोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? या ठिकाणी तुम्हाला माहित असलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, एक हेक्टोग्रॅम, एक हेक्टोग्रॅम म्हणजेच हंड्रेड ग्रॅम होतात. म्हणून या ठिकाणी मी काय करतोय पहा, आता सेवन्टी म्हणजे सत्तर हेक्टोग्रॅमला मी हंड्रेडने जर मल्टिप्लाय केलं, one two three zero one two three zero one seven जा सेवन, सात हजार ग्रॅम. मग ह्या ठिकाणी उत्तर पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर. दोन हजार वीस ला आलेला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. किलोग्रॅम, हेक्टोग्रॅम, डेकाग्रॅम, ग्रॅम हे जे काही आहे हे तुम्हाला पाठ असलं पाहिजे. हे पाठ करून ठेवा, कारण याच्यावरचा एक प्रश्न कंपल्सरी आपल्याला पेपरात येत असतो. पुढचा प्रश्न आहे दुसरा, पाच किलोग्रॅम साठ ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम विचारलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पाच किलोग्रॅम म्हणजे पाच हजार ग्रॅम झाले, त्याच्यात साठ ग्रॅम बेरीज झिरो सिक्स झिरो फाईव्ह. आता हे आहे पाच हजार साठ ग्रॅम. आता किती ग्रॅम विचारलेले आहेत असं उत्तर या ठिकाणी दिसत नाही, म्हणून या ठिकाणी हजार, तुम्हाला माहित असेल एक किलो म्हणजे हजार किलोग्रॅम होतात. वन टू थ्री म्हणून तीन अंक इथून दशमलव चिन्ह या ठिकाणी येईल, मग फाईव्ह झिरो सिक्स झिरो हे उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिसत आहे, म्हणून याचं योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे तिसरा, दोन सात पाच शून्य ग्रॅम बरोबर किती ग्रॅम? आता किती ग्रॅम विचारलेले विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी पहा टू सेवन फाईव्ह झिरो. आता या ठिकाणी सव्वा दोन, पावणे दोन, अडीच आणि पावणे तीन दिलेले आहे. तुम्हाला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, एक किलो म्हणजे हजार ग्रॅम, म्हणून one two three one two three इथून दशमलव चिन्ह या ठिकाणी तीन घर पुढे सरकेल आणि हे होईल two point seven five zero. याला म्हणतात पावणे तीन किलोग्रॅम. मग सव्वा दोन नाही, पावणे दोन नाही, अडीच नाही, पावणे तीन, याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न चौथा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि समजून घ्या आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, मला खूप आनंद होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया.
झिरो पॉईंट झिरो नऊ किलोग्रॅम अधिक झिरो पॉईंट पाच ग्रॅम वजा एकशे वीस मिलीग्रॅम बरोबर किती? या ठिकाणी मी तुम्हाला पहिला प्रश्न सोडवताना सांगितलं होतं विद्यार्थी मित्रांनो की तुमचं ग्रॅम, डेकाग्रॅम, हेक्टोग्रॅम हे पाठ असलं पाहिजे, तरच हे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. झिरो पॉईंट झिरो नऊ किलोग्रॅम सांगितलंय. जर किलोग्रॅम बघितलं तर या ठिकाणी किती झिरो येतात ग्रॅमवर? एक किलोग्रॅमवर हजार, म्हणून तीन घर, इथून तीन घर जर गेले तर इथे एक झिरो वाढेल. मग ही संख्या कशी लिहिणार पहा, zero point zero nine two kilogram अधिक झिरो पॉईंट पाच ग्रॅम. आता ग्रॅम मधूनही अर्धा ग्रॅम येतो, म्हणून तो लिहिणार कसा, तो मिलीग्रॅम मध्ये येतो. म्हणून या ठिकाणी दशांश चिन्ह देऊया आणि तो फाईव्ह मी इथं लिहितो. इथं काहीच नाही म्हणजे झिरो झिरो येतील. यांची बेरीज आपल्याला प्लस करायला सांगितलेली फाईव्ह दशांश झिरो नाईन. आता ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ही संख्या मिलीग्राम मायनस करायची, हे फाईव्ह इकडचे मिलीग्राम मध्ये आहे, म्हणून या ठिकाणी नाईन झिरो फाईव्ह इथं काहीच नाही म्हणून झिरो झिरो येतील. हे झाले मिलीग्रॅम. आता या ठिकाणी दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह सुरुवातीला काहीच नाहीये म्हणून झिरो झिरो आणि इथं वन टू झिरो. या पद्धतीने तुम्हाला योग्य त्याची मांडणी यायला हवी. झिरो मायनस झिरो झिरो, या ठिकाणी वन कॅरी केला, इथं उरले फोर, हा झिरो वरती, ten minus two eight, four minus one three, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह झिरो नाईन. आता ह्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक एक दिसत नाहीये, पर्याय क्रमांक दोन नाही, पर्याय क्रमांक तीन हे काय आहे, ग्रॅम होते, लक्षात आलं. या ठिकाणी मिलीग्रॅम आहेत म्हणून आपल्याला ग्रॅम बघावं लागेल. Ninety point three eight gram म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे पाचवा. एका पेटीत प्रत्येकी दोनशे पन्नास ग्रॅम वजनाचा बारा वस्तू व प्रत्येकी तीनशे ग्रॅम वजनाचा आठ वस्तू आहेत. त्या सर्व वस्तू व पेटी यांचे एकत्रित वजन आठ किलोग्रॅम चारशे ग्रॅम भरते, तर फक्त पेटीचे वजन किती असेल? सुरुवातीला या वस्तूंची किंमत कळावी लागेल, मग त्या किमती बेरीज करावं लागेल, त्या बेरजेतून एकूण किमतीमधून मायनस करावं लागेल. पहा कसं मी सोडवतो विद्यार्थी मित्रांनो.
दोनशे पन्नास ग्रॅम च्या किती वस्तू? बारा वस्तू. Twelve zero zero, twelve five जा सिक्स्टी, सिक्स्टीचा zero six carry, twelve two जा ट्वेंटी फोर, ट्वेंटी फोर मध्ये सिक्स मिळवले थर्टी. त्यानंतर सांगितले तीनशे ग्रॅम वजनाच्या आठ वस्तू, तीनशे ग्रॅम वजनाचा आठ वस्तू म्हणजे एकूण किती ते वजन आपल्याला मिळेल? Eight zero zero, eight zero zero, eight three जा ट्वेंटी फोर. आता या दोघांची आपल्याला काय करायची आहे बेरीज, म्हणून मी ही किंमत इथे डायरेक्टली लिहितो. Zero zero four two plus zero zero four three plus two five, पाच हजार चारशे ग्रॅम आपल्याला एकूण या वस्तूंचे वजन मिळाले. आता काय सांगले, एकत्रित वजन आठ हजार आठ किलोग्रॅम चारशे ग्रॅम भरते. मग ह्या वजनातून हे वजन मायनस करू म्हणजे आपल्याला मिळेल पेटीचे वजन. आठ four zero zero minus five four zero zero हे ग्रॅम आहेत. Zero zero minus zero, four minus four zero, point eight minus five केले तर थ्री उरतात. हे आहे तीन हजार ग्रॅम. मग ह्या ठिकाणी तुम्हाला माहित आहे एक किलो म्हणजे किती होतात. मग ह्या ठिकाणी याचं जर रूपांतर केलं तर आपल्याला उत्तर मिळते पर्याय क्रमांक एक, तीन किलोग्रॅम. पुढचा प्रश्न आहे सहावा, शारदाने दुकानातून सव्वा किलो रवा, पाव किलो तूप, पाच किलो साखर व पाऊण किलो डाळ खरेदी केली तर तिने एकूण किती वजनाचे सामान खरेदी केले? एकूण विचारलंय म्हणजे आपल्याला बेरीज करावी लागेल. मग याची योग्य मांडणी ज्या विद्यार्थ्याला जमेल त्या विद्यार्थ्याला प्रश्न सोडवता येईल. म्हणून समजून घ्या याची मांडणी कशी आहे. सव्वा किलो रवा, हा आहे सव्वा किलो रवा, एक किलो पूर्ण आणि वरती पाव भाग. नंतर आहे पाव किलो तूप, पाव किलो तूप म्हणजे हे आहे दोनशे पन्नास ग्रॅम, इथं काहीच नाही म्हणून शून्य. नंतर आहे पाच किलो साखर, पाच किलो साखर ह्या पद्धतीने याची मांडणी असली पाहिजे. पाच किलो साखर व पाऊण किलो डाळ, पाऊण किलो म्हणजे काय सातशे पन्नास ग्रॅम, इथं काहीच नाही म्हणून झिरो. यांची बेरीज zero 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 zero, five five ten, five fifteen, फिफ्टीनचा five one carry, one plus two three, three plus two five, five plus seven twelve, ट्वेल्वचा to one carry, पॉईंटच्या खाली point, one plus one two, two plus five seven, सात हजार दोनशे पन्नास ग्रॅम. मग पावणे सात किलोग्रॅम आहे का? नाही. साडेसहा किलोग्रॅम नाही. सव्वा सात किलोग्रॅम बरोबर. म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा. एका संस्थेने शाळेतील मुलांना देण्यासाठी पासष्ट किलोग्रॅम पाचशे ग्रॅम मिठाई आणली. साठ किलोग्रॅम दोनशे ग्रॅम मिठाईचे वाटप करण्यात आले, तर किती मिठाई शिल्लक राहिली? दोन हजार तेवीस ला आलेला प्रश्न. किती शिल्लक राहिली म्हणजे वजाबाकी करावी लागेल. पा एकूण मिठाई किती होती? पासष्ट पॉईंट पाचशे ग्रॅम. किती त्यापैकी वाटप झाली? साठ पॉईंट दोनशे gram. Minus zero minus zero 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 minus zero zero, five minus two three, पॉईंटच्या खाली point, five minus zero five, six minus six zero, पाच किलो आणि तीनशे ग्रॅम. पर्याय क्रमांक एक नाही, पर्याय क्रमांक दोन नाही, पर्याय क्रमांक तीन नाही. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच किलोग्रॅम तीनशे ग्रॅम. पुढचा प्रश्न आहे आठवा. एका डब्यात पंधरा किलो पाचशे ग्रॅम तांदूळ भरले तर दहा डब्यात किती तांदूळ भरावे लागतील मावतील? दोन हजार बावीस ला आलेला प्रश्न. आता या ठिकाणी पंधरा किलो एका वस्तूवरून जास्त वस्तूंची किंमत काढायची आहे, म्हणून तुम्हाला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, एका वस्तूवरून जास्त वस्तूंची किंमत करण्यासाठी मल्टिप्लाय गुणाकार करावा लागतो. म्हणून या ठिकाणी पंधरा दशांश पाच शून्य शून्य गुणिले दहा. मग ह्या ठिकाणी पहा मी कसं सोडवतोय, one two three one two three, तीन झिरो जशास तसे, फाईव्ह सॉरी वन फाईव्ह जा फाईव्ह, वन फाईव्ह जा फाईव्ह, वन वन जा वन, वन टू थ्री अंकानंतर दशांश चिन्ह, म्हणून एक दोन तीन अंकानंतर दशांश चिन्ह. हे मिळालं एकशे पंचावन्न किलो. पर्याय क्रमांक एक नाही, पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. खूप सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त तुम्हाला प्रश्न समजायला हवा. ज्या विद्यार्थ्याला प्रश्न कळला तो विद्यार्थी खिशात भरून मार्क घेऊन जाईल. प्रश्नपत्रिकेत आपल्याला सोडवता येतात, पण त्या ठिकाणी प्रश्नपत्रिकेत आपल्याला वेळ वाचवायचा आहे, म्हणून याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, तरच तुम्हाला प्रश्न सोडवता येतील. नववा प्रश्न पाहूया.
पुठ्ठ्याचा एका मोठ्या खोक्यात प्रत्येकी दोनशे वीस ग्रॅमचे दहा बिस्किटचे पुडे व दहा मिठाईच्या पेट्या आहेत. त्या सर्वांचे खोक्यासहित एकूण वजन सहा किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम आहे. खोक्याचे वजन आठशे ग्रॅम असल्यास मिठाईचा एका पेटीचे वजन किती असेल? असे प्रश्न विद्यार्थ्यांना फिरवतात, पण विद्यार्थी तुम्ही टेन्शन घेऊ नका. पहा कशा पद्धतीने सोडवायचं. <clears throat> या ठिकाणी दोनशे वीस ग्रॅमचे दहा बिस्किटचे पुडे आहेत, म्हणून दोनशे वीस गुणिले दहा करा अगोदर, म्हणजे एकूण किती बिस्किटचे पुड्यांचं वजन आहे ते आपल्याला मिळेल. वन टू झिरो म्हणून वन टू झिरो, वनचा टेबल सर्व विद्यार्थ्यांना येतो. वन टू जा टू, वन टू जा टू. ह्या ठिकाणी मिळालं बिस्किटच्या पुड्यांचं वजन. त्या ठिकाणी आपल्याला दिलेले वजन कशाचं, तर खोक्याचं. मग या ठिकाणी दोन टू झिरो झिरो याचा खोक्याचं वजन आपल्याला मिळवायचं आहे. Zero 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 eight plus two ten होता, टेनचा झिरो वन कॅरी केला, टू प्लस वन थ्री, हे मिळालं तीन किलोग्रॅम. आता तीन किलो मिळाल्यानंतर आपल्याला काय विचारलेलं आहे या ठिकाणी, खोक्याचे वजन आणि एकूण वजन हे आपल्याला दिलेले आहे. सहा पॉईंट सेवन फाईव्ह झिरो याच्यातून three point zero zero minus करायचे, zero five seven five, six minus three three होतात. हे मिळालं आपल्याला दहा बिस्किटच्या पुड्यांचं वजन. आता आपल्याला यावरून करायचंय एका बिस्किटच्या पुड्याचं वजन, म्हणून या ठिकाणी काय करू, three point seven five zero याला टेन ने जर डिवायडेड केलं तर आपल्याला एका पुड्याचं वजन मिळेल. हा झिरो गेला, हा झिरो गेला, वजन मिळालं तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम. पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहणार आहोत दहावा. एका कंपनीने दिवाळी निमित्त आपल्या साठ कर्मचाऱ्यांना प्रत्येकी अर्धा किलोग्रॅम याप्रमाणे मिठाई वाटली, तर तीनशे वीस रुपये प्रति किलो या दराने मिठाई खरेदी केली असल्यास कंपनीला एकूण किती खर्च आला? दोन हजार अठराला आलेला हा प्रश्न. सुरुवातीला आपल्याला ह्या ठिकाणी अर्धा किलो दिलेला आहे, आपल्याला त्या ठिकाणी किती किलो होतात ते काढूया. मग ह्या ठिकाणी पहा, अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम, त्याला साठ ने गुणूया. One two three one two three जशास तसे लिहिले. सिक्स फाईव्ह जा थर्टी, या ठिकाणी हे मिळाले तीस किलो, कारण एक किलो म्हणजे हजार ग्रॅम होतात हे तुम्हाला माहित आहे, म्हणून या ठिकाणी हे मिळाले तीस किलो.
पहा विद्यार्थी मित्रांनो, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला. हे उत्तर ह्या पद्धतीने मी तुम्हाला डायरेक्टली तीस किलो सांगितलं, समजून घ्या. आता पुढचं आहे तीस किलो. आता किती आहे एका किलोला? तीनशे वीस, म्हणून तीनशे वीस गुणिले आपल्याला किती आहे तीस, one two zero one two zero घेतले, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, नऊ हजार सहाशे रुपये खर्च आलेला आहे. पर्याय क्रमांक एक नाही, दोन नाही, पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे अकरा. एका दुकानदाराने पाचशे ग्रॅम ज्वारीपैकी चारशे ग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम ज्वारी विकली तर त्याच्याकडे किती ज्वारी शिल्लक राहिली? दोन हजार अठराला आलेला हा प्रश्न. किती होतं त्याच्याकडे एकूण ज्वारी? पन्नास किलो ग्रॅम. मग या ठिकाणी ग्रॅम दिलंय म्हणून पन्नास किलोचं ग्रॅम मध्ये आपण कन्वर्ट करूया, म्हणून इथं झिरो झिरो येतील, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह. या ठिकाणी चाळीस किलो पूर्ण दोनशे पन्नास ग्रॅम मायनस केल्यानंतरच आपल्याला ते उत्तर मिळणार आहे. झिरो मायनस झिरो होतात, झिरो मधून फाईव्ह मायनस होत नाही म्हणून इकडनं वन कॅरी इकडं केला, इथं उरले फोर. मी डायरेक्टली इथं नाईन नाईन घेतो, इथं आले टेन, टेन मायनस फाईव्ह केले तर five, nine minus two seven, पॉईंटचा खाली पॉईंट, नाईन जसा तसा, फोर मायनस फोर झिरो, नऊ किलो सातशे पन्नास ग्रॅम. पर्याय एक नाही, दोन नाही, पर्याय क्रमांक तीनही नाही, त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.